नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज मी तुम्हाला एका नवीन ठिकाणी घेऊन जाणार आहे. आज आपण चाललो आहोत गोव्याला. गोवा म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर अनेक बीचेस येत असतील, पण आज आपण अशा एका बीचला भेट देणार आहोत जो कधी तुम्ही पाहिला नसेल, तो म्हणजे बटरफ्लाय बीच. चला तर मग समुद्रकिनाऱ्याच्या वाळूत पाय रोखण्यासाठी आणि या आश्चर्यकारक ठिकाणी काय काय आहे ते शोधण्यासाठी. बटरफ्लाय बीच हा साऊथ गोवामध्ये आहे. बटरफ्लाय बीच हा शांत आणि स्वच्छ वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. या बीचचे नाव त्याच्या विशिष्ट आकारावरून पडले आहे. येथे तुम्हाला कायाकिंग, बोटिंग, इतर खेळ करण्यासाठी मिळतील. या बीचला जाण्याकरता तुम्हाला छोटासा ट्रेक करावा लागतो. चालतही गेला तरी चालेल किंवा तुम्ही टू व्हीलर असेल तर अगदी समुद्रकिनाऱ्याच्या जवळ जाऊ शकता. यापेक्षाही आणखी एक पर्याय म्हणजे तुम्ही बाहेर त्यांची जीप असते, त्या जीपमधून पर हेड 250 रुपये देऊन त्या जीपमधून प्रवास करून येऊ शकता. 1.5 ते 2 किलोमीटरचा हा पायी प्रवास अतिशय सुंदर होता. त्या सुंदर प्रवासानंतर आम्ही जो बीच पाहिला त्याचा अनुभव आम्हाला खूपच छान आला. या बीचवर तुम्हाला मोठे मोठे दगड दिसून येतात. या दगडांमध्ये जाऊन, या दगडांच्या वरती जाऊन तुम्ही फोटोशूट करू शकता. अतिशय सुंदर फोटो येतात. हा समुद्रकिनारा दोन्ही बाजूनी डोंगरांनी वेढलेला आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी सूर्यास्त दर्शनाचा एक वेगळा अनुभव मिळू शकतो. हा समुद्रकिनारा शांत असल्यामुळे तुम्हाला एक चांगला अनुभव येथे येऊन जाईल. तर मंडळी, ही होती बटरफ्लाय बीच याबद्दल माहिती. जर तुम्हाला शांत आणि सुंदर समुद्रकिनारा पाहिजे असेल तर तुमच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तुमचा आवडता समुद्रकिनारा कोणता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांसह शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या प्रवासासाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.